हाय फ्रेंड्स, युवावाणीच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत अमरनाथ खराडे यांची आकांक्षा जोशी यांनी घेतलेली मुलाखत. हाय फ्रेंड्स, युवावाणी या कार्यक्रमात मी आकांक्षा जोशी तुमच्यासोबत आहे. तर आज आपण चित्रपटाच्या जगात जाणार आहोत आणि यासाठी आपल्यासोबत आजच्या या भागामध्ये आहेत अमरनाथ खराडे सर. त्यांच्याकडून त्यांच्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया आणि मस्त अशा गप्पा मारूया आजच्या या युवावाणीच्या भागात. नमस्कार सर.
नमस्कार, मी अमरनाथ खराडे. सर्वात पहिल्यांदा आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना माझा खूप खूप नमस्कार.
येस सर, आतापर्यंत कोणत्या कोणत्या मालिकांमध्ये काम केलंय, चित्रपटांमध्ये काम केलंय?
मला याआधी तुम्ही लागीर झालं जी, टोटल हुबला, तुझ्या इश्काचा नाद खुळा, माती कोकणची नाती जन्माची, तसंच मी सिनेमामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. माझा पहिला सिनेमा मोस्ट वॉन्टेड, लग्न मुबारक, पिल्लू बॅचलर, संगीत मानापमान आणि जस्ट मी आत्ता एक मी प्रोड्यूस केलेला, मी डिरेक्ट केलेला आणि मी लीड असलेला सिनेमा डिअर लव म्हणून नुकताच तो प्रदर्शित झाला. तर अशा सिनेमामध्ये तुम्ही मला याआधी बघितलेला आहे.
बरोबरच, बऱ्याच मालिकांमध्ये तुम्हाला बघितलेलं आहे आणि जसं तुम्ही सांगितलं की आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये तुम्ही बऱ्याच मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. मला जास्त ऐकायला आवडेल ते म्हणजे तुमच्या या नुकत्याच रिलीज झालेल्या डिअर लव या पिक्चरबद्दल. कशा पद्धतीने याचं डिरेक्शन तुम्ही सांभाळलं आणि मग डिरेक्शनची आवड निर्माण झाली तुम्हाला, कशा पद्धतीने तुम्ही त्याच्याकडे वळलात?
माझा प्रवास सुरू झाला म्हणजे थोडा वेगळ्या दिशेने सुरू झाला. मी आधी डान्स करायचो. सुरुवातीला मी एक 4 ते 5 वर्ष स्टेज डेअरिंग वाढवलं. मी शांतिनिकेतन सांगलीच्या मुलुक मराठी या कार्यक्रमामध्ये होतो आणि तिथे मी तयार झालो. तर तिथे काम करताना असं लक्षात आलं की आता आपल्याला डान्स व्यतिरिक्त काहीतरी एक पाऊल पुढं टाकलं पाहिजे. आणि आत्ताचा काळ हा रील्स आणि या सगळ्या आहेत, लगेच व्हायरल होण्याचे चान्सेस आहेत. तर एक 10 वर्षापूर्वीचा काळ असा नव्हता की लोकांपर्यंत पोचणं अशक्य होतं. अशी माध्यमं होती की स्टेज किंवा थिएटर, आपण नाटकाच्या माध्यमातूनच लोकांपर्यंत पोचू शकत होतो. त्यावेळेला मोबाईल पण एवढे, इंटरनेट पण जास्त तर लोक बघत नव्हते. आणि आपण 2 GBचा नेटपॅक एक महिना वापरत होतो आपण. तर तो काळ होता आणि त्यावेळेला आमच्या असं लक्षात आलं की आपल्याला एक स्टेप पुढं टाकली पाहिजे. तर मी त्यावेळेला अशा गोष्टी केल्या की जेणेकरून आपल्याला प्लॅटफॉर्म उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळे आम्ही शॉर्ट फिल्म्स बनवायला सुरू केल्या. आता शॉर्ट फिल्म बनवण्यासाठी कॅमेरा येणं गरजेचं आहे, एडिटिंग येणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी कुठेही क्लासेस त्याचे लावले नाहीत. प्रॅक्टिकल नॉलेज घेऊन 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 शिकत गेलो आणि आमचा एक ग्रुप तयार केला. त्यात रायटर होता, त्यात ॲक्टर्स होते, त्यात डान्सर होते, त्यात कॅमेरा, म्हणजे आम्हीच सगळ्या गोष्टी निर्माण केल्या स्वतःच्या. आमचं एक स्वप्न होतं की आपल्याला पुढे जाऊन एकदा सिल्वर स्क्रीनवर आपला सिनेमा घेऊन जायचं आहे. तर हा प्रवास सुरू झाला 2013 साली. 2013 साली मी माझं स्वतःचं पहिलं गाणं निर्माता म्हणून पहिल्यांदा बऱ्याच म्युझिक चॅनल्सवर वगैरे लागत होते गाणी. तर तिथून प्रवास सुरू झाला आणि ती एक स्टेप होती की आपल्याला काहीतरी स्वतःचं बनवायचं आहे, कारण लगेच कोण आपल्याला हात देणार नाही हे तर फिक्स होतं.
त्यामुळे मी वेगळ्या दिशेने प्रवास सुरू केला, स्वतःची टीम डेव्हलप केली आणि 2013पासून ते आता 2022पर्यंत स्ट्रगल सुरू होता आमचा की सिनेमा आपल्याला स्वतःचा बनवायचा. मध्यंतरी सिरियल्स वगैरे कामं चालूच होती आणि त्यानंतर एक आत्मविश्वास येत गेला की आपल्याला आता करू शकतो. दरम्यान लॉकडाऊन आला आणि सगळं जग 2 वर्ष पूर्ण थांबलं.
पूर्ण थांबलं.
मग तो एक प्रेशर तयार झाला की आता आपल्याला सगळं थांबलं तर आपण आता काहीतरी भरारी घेतली पाहिजे. तर त्या दरम्यान आमचं डिस्कशन झालं टीमबरोबर की आपल्याला सिनेमा तर करायचा आहे, आता हीच ती वेळ आहे की आपल्याला नवीन सुरुवात करणं गरजेचं आहे, कारण 2 वर्ष आपल्याला लोक आता विसर पडला आपला. तर माझ्या टीमने असं ठरवलं की आपण आता हीच वेळ आहे की आपण सिनेमामध्ये उतरूया. तर आम्ही स्क्रिप्टवर काम सुरू केलं. पहिला लॉकडाऊन जेव्हा संपला त्यावेळेला आम्ही स्क्रिप्ट आमची फायनल झाली आणि लगेच आम्ही सिनेमाला सुरुवात केली. कोणी लोकेशन उपलब्ध करून देत नव्हतं, कारण क्वारंटाईन सगळ्या गावाने सगळे क्वारंटाईन होते गाव. तर आम्हाला कोणी गाव मिळेना, लोकेशनला गाव देईनात, कारण आपल्या सिनेमाची टीम असते 70-80 लोक एकदम त्या गावात जाऊन सगळं काबीजच करतात गाव, म्हणजे थोडक्यात ते गाव आमचंच होतं, कारण शूटला लोकेशन कुठलं पाहिजे ते.
बरोबर.
मग त्यावेळेला तेवढे कंडिशन्स नव्हते, तरी आम्ही कोकणात जाऊन एक गाव आम्ही घेतलं, आम्हाला ते मिळालं आणि आम्ही तिथं आमचा सिनेमा शूट केला. फक्त आम्हाला चॅलेंज हे होतं की आता मास्कवाले सगळे लोक दिसत होते फ्रेममध्ये आणि त्या सगळ्या गोष्टी सांभाळून त्या गोष्टी अवॉइड करून आम्ही हा सिनेमा पूर्ण केला. आणि खूप कमी टीममध्ये आम्ही, म्हणजे आम्हाला तर परवानगीच नव्हती की 25 लोकांच्या वरती तुम्ही तिथं येऊन शूट करूच शकत नाही. तर आम्ही एक असा नवीन प्रकार केला की ज्यात कमी लोकांमध्ये आम्ही हा सिनेमा शूट केला आणि मागच्या मे महिन्यात सिनेमा थिएटरमध्ये रिलीजसुद्धा झाला.
बरोबर. मालिका आणि यासोबत तुम्ही सांगितल्याप्रमाणे की जसा तुमचा अनुभव वाढत गेला तसं तुम्ही चित्रपटाचं छान पद्धतीनं डिरेक्शन केलं. ही जी कथा होती, ही कथा तुम्हाला कुठून मिळाली आणि याचे लेखक कोण आहेत?
एक गोष्ट होती माझ्याकडे, कथा म्हणजे माझी स्वतःचीच गोष्ट आहे ती, म्हणजे रिअल लाईफ नाही खरं, पण मला सुचली होती, मी सांगितली होती. माझा जो मित्र आहे ऋषिकेश तुराई, त्याने आणि मी मिळून ही गोष्ट लिहिली आहे. याचं लिखाण आम्ही दोघांनी केलं आणि डिरेक्शनसुद्धा दोघांनी केलं. तर आम्ही दोघं चर्चा करत होतो. आमचा एक ड्रीम प्रोजेक्ट अजून जो आम्ही पहिल्यांदा करणार आहे तो अजून बाकीच आहे. म्हणजे जो सिनेमा आम्हाला करायचा होता तो केलाच नाही आम्ही, आम्ही वेगळ्या गोष्टीवर काम केलं. कारण ही गोष्ट अशी होती की सोपी पण पाहिजे होती आणि जेणेकरून आम्हाला गाव उपलब्ध होणार नव्हतं कुठलंही, म्हणजे त्यामुळं आमचा जो प्रोजेक्ट आम्हाला करायचा होता तो आम्ही बाजूला ठेवला आणि नवीन गोष्टीवरच काम सुरू केलं. कुठली करायची संदर्भात आमचं डिस्कशन व्हायचं आणि ही गोष्ट साऊथ स्टाईल होती. म्हणजे साऊथमध्ये आपण बघतो की चढ उतार असतात गोष्टीत, परत इमोशन्स असतात वगैरे, तर सगळ्या गोष्टी यामध्ये होत्या. लव्ह स्टोरी आहे.
तर या गोष्टीवर काम करायचं आमचं फायनल झालं. आणि मग त्याने आणि मी मिळून, पटणार नाही, साधारण 8 दिवसामध्ये आम्ही स्क्रीन प्ले लॉक केला या सिनेमाचा. आणि म्हणजे वेळ कमी होता कारण लॉकडाऊन नुकताच संपणार होता आणि आम्हाला पण करायचं होतं सुरुवात. तर साधारण 15 दिवसाच्या प्रोसेसमध्ये हा सिनेमा लिहून तयार झाला आहे आणि मग आम्ही नेक्स्ट 15 दिवसात शूट पण चालू केलं होतं. म्हणजे एवढा फास्ट प्रोसेसमध्ये सुरुवात झाली सिनेमाची. तर गोष्ट माझी होती, मग आम्ही दोघांनी मिळून डेव्हलप केली, मग त्याच्यावर त्याने डायलॉग्स लिहिले आणि मग आम्ही रेकीसाठी बरंच फिरलो. म्हणजे कोकणामध्येच आम्हाला शूट करायची होती, कारण सिनेमाची लँग्वेज जरी कोकणातली नसली तरी आम्हाला दाखवायचं होतं की केरळ वगैरे अशी जी गावं असतात, म्हणजे जे साऊथमध्ये जी सुंदरता दिसते, तुम्ही जर सिनेमा बघितला तर तुम्हाला साऊथमध्ये शूट केल्यासारखा सिनेमा दिसेल. तर ते आम्हाला पाहिजे होतं. त्यामुळे आम्ही कोकणचा खूप मोठा म्हणजे बरेच लोकेशन्स बघितले आणि आम्हाला बांदिवडा नावाचं गाव मिळालं. तिथं आम्हाला परमिशन मिळाली. बाकी कुठंच आम्हाला थांबू पण देत नव्हते की नाही नाही नाही, आत्ता शक्यच नाही, येऊ नका, कारण आता परमिशनच नाही. नाहीतर कोरोनाची भीती होती लोकांना की बाहेरून कोणतर आला आणि अख्ख्या गावाला काहीतरी होईल म्हणून. तर आम्हाला परमिशन मिळाली.
बरोबर.
त्यानंतर आता इतक्या वर्षाचा आमचा अनुभव यावेळी कामी पडला, कारण मी स्वतः एडिटर आहे, मी स्वतः कॅमेरा करतो, मी स्वतः डिरेक्शन इतकी वर्ष करत आलो आहे. छोट्या छोट्या फिल्म्स आम्ही वेबसिरीज पण बऱ्याच केलेत. तर सगळं पेपरवर्क तयार होतं आमचं आणि आम्हाला काय करायचं आहे आणि किती कमी वेळात, म्हणजे आमचं स्केड्यूल होतं ना, साधारण 15 दिवस आम्ही कोकणामध्ये शूट केलं. तर आमचं ठरलेल्या गोष्टी ठरलेल्या वेळेत ठरलेल्या ठिकाणी शूट व्हायच्या, म्हणजे तिथं आम्हाला काहीच अडचण आली नाही. सिनेमा शूट करायला सोपा होता, पण बाकीचे प्रोसेस नंतर खूप अवघड असतात.
बरोबर आहे. तुमच्या बालपणाबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी बालवाडी ते चौथीपर्यंत बापट बाल शिक्षण मंदिर तिथे होतो. त्यानंतर 5वी ते 10वी माझं सिटी हायस्कूल सांगलीमध्ये शिक्षण झालं. 11वी 12वी माझी GA high school तिथे झालं आणि मी 12वीनंतर BBA केलं, भारती विद्यापीठ IMRDA आणि MBA, माझं MBA पण झालं आहे.
ओके. तुम्ही शिक्षण पूर्ण केल्यानंतरच या क्षेत्राकडे वळलात.
पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण करता करताच या सगळ्या गोष्टी मी करत होतो आवड म्हणून. प्लस आमचा एक बिझनेस पण आहे, ते पण सांभाळत करत होतो.
अरे वाह!
म्हणजे या तिन्ही गोष्टी मी हँडल करत होतो. सांगायचा मुद्दा असा की मी 10वीपर्यंत स्टेजवर सुद्धा उभारलं नव्हतं, पाय पण ठेवला नव्हता.
बरं.
त्याची <laughs> एक मजाच आहे. लहानपणी असं वाटायचं की स्वतःला बघितल्यानंतर वाटतंच की आपण हिरो व्हावं किंवा काय, अशा गोष्टी वाटत होत्या. आणि लहानपणी असं म्हणजे घरातले कुठल्या तरी फॅन्सी ड्रेसला वगैरे आपल्याला पाठवतातच, तर तशा गोष्टी झाल्या होत्या माझ्या बाबतीत पण की स्टेजवर काहीतरी लुक करून पाठवला किंवा त्यावेळेला एक ट्रेंड आला होता की शक्तिमानचे ड्रेस, परत राजा हिंदुस्थानीचे असे कपडे वेगवेगळे येत होते.
हां.
मग त्यावेळेला म्हणजे असे हिरोंचे वगैरे ड्रेस ॲज it is मिळत होते बाजारात, तर तसे पण काही वेळेला कॉस्ट्युम्स आणले होते वगैरे. मग त्यावेळेला असं वाटायचं फोटोशूट वगैरे लहानपणी करून ठेवलेलं की हा हे हिरो आहे, आपला घरातला हिरो आहे असं.
लोक असे घरातले बरं. मग कहो ना प्यार है आल्यानंतर ती स्टेप गाजली होती. मग घरातल्या कार्यक्रमात वगैरे आपण डान्स करताना ते कौतुक की हा हा डान्स करतो वगैरे, तेवढंच होतं. म्हणजे 10वीपर्यंत मी स्टेजवर पाय ठेवला नव्हता आणि जस्ट क्रिकेट खेळत होता एक दिवस आणि मित्र येता येता बोलला की मी एक शो बघितला होता आणि मला असं वाटत होतं की तो ग्रेट शो आहे. त्यानं बोलता बोलता असं बोलून गेला की अरे तसा शो सांगलीमध्ये होणार आहे सुरू डान्सचा. तर मग मला असं झालं की अरे ही संधी खूप मोठी आहे आणि आपण जाऊया. तर मी त्या शोच्या ऑडिशनला वगैरे गेलो आणि मला काही येत नाही बरं का. तर मी तिथं जाऊन आपल्याला ऑडिशनला विचारतात काय काय येतं, तर मी त्या पेपरमध्ये वाचलं होतं की हे डान्स शिकवले जाणार आणि मी त्यांना बिंदास सांगितलं मला हे येतं ते येतं ते येतं, मला येत काहीच नव्हतं. आणि तिथे मला माहीत होतं की आता नाचायला तरी लावणार नाही आहेत आपल्याला. तर मी डायरेक्ट मोठेपणाने बोलून आलो की मला सगळं येतं. मग ते बोलले हां चालेल ठीक आहे, तुम्हाला कॉल येईल आणि तुम्ही जॉईन व्हा. मग महिन्यानंतर त्यांचा कॉल आला आणि मग तिथून प्रवास सुरू झाला. म्हणजे तिथे मी घडलो, 4 वर्ष मी तिथे पूर्ण मेहनत केली, पूर्ण प्रॅक्टिस केली आणि स्टेज डेअरिंग वाढलं माझं.
बरोबर.
आणि मग एक कॉन्फिडन्स आला की आपल्याला आता काहीतरी आपण करू शकतो. मग ग्रुप वाढत गेले, मग ओळखी झाल्या आणि मग नाटकाचे ग्रुप जॉईन झाले. मग नाटकाच्या ग्रुपमध्ये आल्यानंतर ॲक्टिंग बऱ्यापैकी समजायला लागली आणि मग आता ॲक्टिंग आणि डान्स याला धरून आपल्याला काय करू शकतो, तर मी मग शॉर्ट फिल्म्स आणि मी जवळपास मी स्वतःच्या प्रोडक्शन अंडर मी 15 गाणी स्वतःची बनवली आहेत, प्लॅटफॉर्मवर आहेत बऱ्याच. तर तिथून प्रवास सुरू झाला आणि मग समजलं की आपण आता करू शकतो. ते करता करता आम्ही एक वेब सिरीज म्हणजे 2016 साली, त्यावेळेला वेब सिरीज हा प्रकार नव्हता, वेबवर कुठलाच कंटेंट वेब म्हणून नावाने नव्हता. त्यावेळेला मी 2016 साली वेब सिनेमा, तर आम्ही चाकलेट नावाचा वेब सिनेमा बनवला.
बरं, तो तुम्ही स्वतः
स्वतः बनवला. त्याचा ट्रेलर आम्ही टाकला यूट्यूबला वगैरे आणि तो एवढा व्हायरल झाला, सगळीकडे त्याची चर्चा झाली, सगळ्यांचे फोन यायला लागले की याचा सिनेमा बनवा, आमचा तुम्हाला सपोर्ट आहे. प्रशांत दामले सरांनी पण कौतुक केलं, परत बऱ्याच लोकांनी. तर हे इंटरेस्टिंग आहे, याच्यावर काहीतरी करा. आमच्या ज्या लागीर झालं जिच्या निर्मात्या होत्या श्वेता शिंदे, त्यांना सांगितलं अरे ह्या मुलांनी असं असं काही आहे, इंटरेस्टिंग आहे बघ. आणि ते तिकडंपर्यंत पोहोचलं. आणि मग तेजपाल वाघ जे आहेत लागीर झालं जिचे रायटर, त्यांच्यापर्यंत तो पोहोचला आणि तिथून मग माझा शोध सुरू झाला की याला आपल्याला घ्यायचं आहे सिरियलमध्ये. आणि त्या कॅरेक्टरला मी जात होतो, लागीर झालं जी मधल्या जम्याच्या कॅरेक्टरला. आणि मग आमचं इकडे चालूच होतं सगळ्या गोष्टी की आपल्याला काहीतरी धडपडत होतोच आम्ही की काहीतरी करायचं आहे, काहीतरी करायचं. तर मग तिथून माझं जीवन म्हणजे कलाटणी मिळाली आणि मग माझं तिकडं ऑडिशन्स वगैरे झाले त्या सिरियलसाठी आणि तिथं सिलेक्शन झालं. मग तिथं सिलेक्शन झाल्यानंतर माझं शूट सुरू झालं आणि एक असतं ना की आपली टीम आपल्याला आता घेऊन जायची.
बरोबर.
तर मी गेल्यानंतर मग जो ऋषिकेश तुरई आहे तर त्याला मी तिकडे घेऊन गेलो की बाबा आपली टीम एक तयार होऊ दे. तर तो को रायटर म्हणून होता तिथेच. मग 3-4 वर्ष आम्ही तिकडे सिरियल झाली आणि कट टू लॉकडाऊन.
बरोबर.
म्हणजे मग परत सगळ्या गोष्टी परत तिथेच आल्या.
थांबल्या.
म्हणजे तिथून प्रवास सुरू केला होता आणि परत मग अशी वेळ आली की आता आपल्याला परत आपण काहीतरी सुरू केलं पाहिजे. मग मी लॉकडाऊनमध्ये अजून एक वेब सिरीज केली की लोकल होती आणि त्यानंतर अजून एक सिरियल मला मिळाली जी की मी स्वतः शूट केली, स्वतः एडिट केली.
बरोबर.
म्हणजे दिवसभर मी शूट करायचो, रात्रभर जागून एडिट करायचो आणि दुसऱ्या दिवशी ती तुम्हाला टीव्हीवर दिसायची.
अरे वाह!
लॉकडाऊन सिरीज होती, टोटल हुबलक नाव होतं त्याचं. तर त्या सिरीजचा प्लस पॉईंट असा आहे की मी जी टीम इथं सांगलीत होती आमची, ती सगळी त्यात काम करत होती. म्हणजे कॅमेरा असेल, एडिट असेल, म्हणजे माझं जे स्वप्न होतं इथल्या लोकांना आपल्याला घेऊन जायचं आहे, तर अख्ख्या त्या सिरियलचा सगळा जो बॅकबोन होता तो माझी टीम होती. तर आणि चॅलेंजिंग होतं ते, कारण सगळं जग थांबलं होतं आणि एकच सिरियल चालू होती.
ओके.
30 दिवस ती सिरियल लागत होती कंटिन्यू. आम्ही ते सॅटेलाईटवर डायरेक्ट लोड करायचो आणि मग आता कळालं की आपली टीम आहे तेवढी स्ट्रॉंग. आणि त्यानंतर मग सिनेमा करायचा निर्णय घेतला, जो की डिअर लव आम्ही सिनेमा केला.
येस. मग तुम्ही जसं सांगितलंत, की तुम्ही ॲक्टिंग या क्षेत्रात थोडंफार पडलात, नाटक आणि या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही काम केल्यानंतर तुम्ही राज्यनाट्य स्पर्धेमध्ये कधी काम केलंय का?
हो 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 केलं.
तर मग राज्यनाट्याला असताना तुम्ही कोणतं नाटक केलं होतं आणि कधी तुम्हाला त्याच्यासाठी पारितोषिक वगैरे मिळालंय का?
मी राजेंद्र पोळ सरांच्या इथं असंच असतं या नाटकामध्ये लीड रोल केला होता. तर खूप कॉमेडी नाटक होतं ते. आणि बऱ्याच म्हणजे आम्ही बॅक टू स्कूल नावाचं एक परत नाटकं बरीच केली आहेत. इथं असंच असतं तर ते राज्यनाट्याला आम्ही केलंच होतं. बरेच म्हणजे कॉलेजमध्ये खूप जास्त केली.
मग सगळ्यात पहिल्यांदा केलेली मालिका किंवा चित्रपट कोणता होता तुमचा?
ॲक्च्युली तो पण एक इंटरेस्टिंग किस्सा आहे. सह्याद्रीवर बऱ्याच कलाकारांनी पहिला काम केलेलं आहे आणि मी असंच एक दिवस म्हणजे माझा ॲक्टिंगशी तसा थोडाफार म्हणजे नाटक वगैरे केलं होतं आणि असं सिरियलला ॲक्टिंग कधीच केली नव्हती. आणि रँडम अचानक मला एका मित्राचा फोन आला की असं असं एक सिरियल आहे आणि तुला आज रात्रीच निघायचं आहे, करूया, असं झालं. आणि मग मी निघालो, गणपतीपुळ्याला शूट होतं. म्हटलं चांगली सुरुवात आहे, गणपतीच्या दारातूनच होते तर. आणि माती कोकणची नाती जन्माची नावाची सिरियल होती सह्याद्रीवर. आणि असं ऐकलं होतं की सह्याद्रीवर काम केल्याशिवाय <laughs> पुढे प्रवास सुरूच होत नाही, असं एक होतं त्यावेळेला की 10 वर्षापूर्वीचा गोष्ट.
हां.
आणि त्यावेळेला चॅनल्स कमी होते, काही मोजकेच होते.
बरोबर.
मग चांगली संधी आहे आणि लीड रोल होता आणि एक महिन्याचा तो ट्रॅक होता. मला खूप काही शिकायला मिळालं, कारण आपण जे बघतो टीव्हीवर जेव्हा सोलो दिसत असतो चेहरा, त्यावेळेला तुमच्यासमोर कोणीच नसतं.
कॅमेरा, कॅमेरामन, थर्माकॉल्स वगैरे लावलेले असतात. तर तुम्हाला ते सजेशन देऊन काम करावं लागतं. आणि माझी पहिलीच सिरियल होती. त्या सिरियलमध्ये मला सिरियल नावाचा प्रकार काय असतो, शूट त्या 10-15 दिवसात मला समजलं.
ह्या सगळ्यामध्ये घरातल्यांचा ह्या सगळ्या गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता?
सुरुवातीला कुठल्याही घरात म्हणजे असं असतं की आपलं ते फील्ड नाही आहे. आमच्या पण फॅमिलीमध्ये कोणीच कलाकार नाही आहे. म्हणजे मी पहिलाच असा व्यक्ती होतो की जो डान्ससाठी बाहेर चाललो आहे. आणि 10 वर्षापूर्वी असा ट्रेंड पण नव्हता. आता खूप डान्सचे कार्यक्रम आले आणि लोकांना आता ती आवड निर्माण झाली, हा डान्स हा नावाचा प्रकार. खरं पण 10 ते 12 वर्षापूर्वी असं नव्हतं. त्याच्याकडे एक वेगळ्या नजरेने बघितलं जायचं की अरे हे काय डान्स वगैरे काय. तर तोच प्रकार होता. मग 2-3 वर्ष मी जे म्हटलं शिकण्यात गेली, कारण आम्हाला प्रेझेंटच केलं नव्हतं कुठे, कारण आमच्यावर कष्टच एवढे घेतले. ज्या वेळेला आम्ही फायनल रिझल्ट दिला तो डायरेक्ट साहित्य संमेलन आपल्यात जे मोठं झालं त्या स्टेजवर आम्ही पहिल्यांदा लोकांच्या समोर आलो 3 वर्षानंतर.
बरं.
तर त्यावेळेला ज्या वेळेला मला त्यांनी बघितलं एवढ्या मोठ्या स्टेजवर आम्ही 100 जण मुलं एकसारखी नाचतोय, एवढं कॉर्डिनेशन आणि सगळं भव्य दिव्य. कारण तो कार्यक्रमच असा होता, 3 तास तुम्हाला वासुदेव ते भोपाळी, भैरवी, वाघ्या मुरळी सगळं अख्खं लग्न स्टेजवर आम्ही उभं करायचो. म्हणजे अख्खी ती सर्कसच होती. म्हणजे तो कार्यक्रम 3 तास बघितल्यानंतर घरातल्यांचं असं झालं की नाही बाबा हा खूप काहीतरी चांगलं करतोय आणि याला आता आपण सपोर्ट केला पाहिजे. मग मी ते जपण्याचा प्रयत्न केला. म्हणजे काय, त्यांना पण नाराज करायचं नाही आहे, आपल्याला ह्यात काम पण करायचं आहे आणि मला शिक्षण पण पूर्ण करायचं आहे.
पण कसं असतं की प्रत्येक क्षेत्रामध्ये चढ-उतार हे असतातच आणि जसं तुम्ही सांगितलं की एक वेळ अशी होती की तुमच्या आयुष्यात पूर्ण टर्निंग पॉईंट आला, कलाटणी मिळाली तुमच्या करिअरला असेल किंवा या नाटक आणि मालिका या क्षेत्रात असेल. पण असं कधी वाटलं का की नाही बाबा आता होत नाही आपल्याकडून, आपण आता इथे थांबूया आणि आपलं जे शिक्षण आहे किंवा आपला जो फॅमिली बिझनेस आहे त्याच्याकडेच वळूया?
कधी कधी काय होतं, एखाद वेळेस असा गॅप येतो की 6 महिने कामच नसतं, तर तशी वेळ येत असते. मग त्यावेळेला असं विचार येतात की आपला ट्रॅक बरोबर आहे ना किंवा काय. आता माझ्या बाबतीत असं होतं की मी बिझनेस सांभाळतच या गोष्टी करत होतो. आणि ज्यावेळेला मी असं म्हणजे 2013 साली आम्ही सुरुवात केली आणि प्रवास चालू होता. आणि कधी कधी असं होतं की एवढा पण कष्ट करतोय खरं पण फळ मिळत नाही आहेत त्या दृष्टिकोनातनं. आणि मी मध्यंतरी असा एक गॅप पण घेतला होता की आता काही होत नाही आहे तर थोडं बिझनेसकडे लक्ष द्या, आणि बरोबर काम यायचं. म्हणजे अशा पण गोष्टी घडल्यात की बाबा आपण जरा आता मन डायव्हर्ट करूया का, या लेवलला गेल्यानंतर पण काम आलेत. कामाचं आपल्या हातात नसतं.
याच्या पुढचा प्रवास कशा पद्धतीने करायचा आहे आणि जसं तुम्ही सांगितलं की तुम्हाला जास्तीत जास्त बॅकस्टेजमध्ये काम करायला आवडतंय, तर मग तुम्हाला आता बॅकस्टेजमध्ये काम करायचं आहे, जसं की डिरेक्शन असेल किंवा तुम्हाला एखाद्या फिल्म डिरेक्शन त्याचबरोबर प्रोड्युसिंग या गोष्टींमध्ये पडायचं आहे की नाही तुम्हाला स्क्रीनवर पण दिसायचं आणि याही गोष्टी सांभाळायच्यात, असं काही तुम्ही ठरवलंय का?
आता ॲक्च्युली त्यात पण मुद्दा असा होता, संधी मिळत नाही. म्हणजे आता आपल्याला कसं आपण संधी निर्माण केली पाहिजे या मताने आपण जातो. तर होतं असं, कॉम्पिटिशन खूप आहे, परत जे चालत आलेल्या गोष्टी आहेत त्याला कुठेतरी ब्रेक आपल्याला करायचा होता, त्यामुळे आम्ही यात उतरलो. म्हणजे कसं होतं, आता जे सुपरस्टार आहेत त्यात तरी आपण कुठे लगेच आपल्याला संधी मिळणार नाही किंवा काय, आणि जरी काम केलं तरी आपल्याला तसे सपोर्टिंग रोलच मिळू शकतात. तर माझा असा थॉट होता की आपल्याला आपलं मत मांडायचं आहे, आपल्याला आपली गोष्ट सांगायची आहे, तर कुठेतरी उडी मारलीच पाहिजे. आणि मध्यंतरी ट्रेंड असा होता की तसे सिनेमा पण येऊन गेले की ज्याच्यात धाडस पुढे आलं, मग त्यामुळे आम्हाला पण ते मोटिवेशन मिळालं की आपण पण आपली गोष्ट मांडूया. त्यामुळे तो प्रवास सुरू झाला. आणि आत्ता पण मी प्रोड्यूस वगैरे या गोष्टी जर आपण नाही केलं तर आपल्याला हात तर कोण देणार नाही आहे, आपल्यावर विश्वास ठेवणारा अजून कोण आहे.
बरोबर.
अजून थोड्या दिवसांनी लोक विश्वास ठेवतील खरं, पण त्यांना संधी निर्माण करणं, तर त्यासाठी मी प्रोड्युसर म्हणून पण यावेळेला उभा राहिलो. आणि ज्यावेळी सिनेमा रिलीज झाला त्यावेळेला खूप कौतुक झालं सिनेमाचं, आणि आता पण तो OTTला वगैरे येईल. सिनेमा आम्ही केला आहे म्हणून मी कौतुक करत नाही आहे, तो एक परिपूर्ण सिनेमा आम्ही करून दाखवला. म्हणजे ज्याच्यात शंकरजी महादेवन यांचं एक गाणं आहे, आनंदी जोशी आणि हर्षवर्धन वावरे, म्हणजे टॉपचे सिंगर घेऊन आम्ही त्याच्यावर काम केलं. परत त्याचं BGM आहे ते साऊथचा म्युझिक डिरेक्टर आहे, ज्याला मराठी नाहीच समजत, त्याला आम्ही सबटायटल्स दिले, त्याच्याकडनं काम करून घेतलं, त्याला इकडे आणलं, तो चेन्नईचा होता, तर त्याला मराठीच समजत नाही.
हं, हं, हं.
तर आमचं बॉन्डिंग झालं की बाबा त्याला मराठी येत नाही तरी मला काय बोलायचं होतं ते त्याला समजत होतं, आणि त्याने त्याला सिनेमा आवडला होता, तर त्यानं ते BGM केलं. म्हणजे त्या सिनेमाला साऊथचा टच आम्ही द्यायचं जे ठरवलं होतं, म्हणजे त्याची लोकेशन्स असतील तर ते केरळच वाटतं, म्हणजे त्याचं ट्रेलर वगैरे जर बघितलं तर समजेल की मग तो चेन्नईमधून आला, त्याने म्युझिक वगैरे केलं. तर माझा असं थॉट आहे की संधी निर्माण केली पाहिजे, कारण आपण जर धडपड केली नाही तर त्यामुळे मी प्रोड्युसर म्हणून स्वतः उतरलो यामध्ये. आणि डिरेक्शनचा मुद्दा असा आहे की मला जे दिसतं चित्र, म्हणजे माझ्याकडे ती एक कला आहे, कारण मी एडिटसुद्धा करतो, मी कॅमेरासुद्धा करतो, त्यामुळे मला माहिती आहे की काय दाखवायचं आणि काय कसं शूट करायचं. त्यामुळे मला ते डिरेक्शनचा पहिल्यापासूनच कल होता माझ्याकडे, जो की या सिनेमात उपयोगी आला. आता माझे पुढचे प्रोजेक्ट्स 3 प्रोजेक्ट लिहून तयार आहेत खरं, पण याच गोष्टीमुळे मी थांबलो की मार्केट सध्या खूप डाऊन आहे, कारण मराठी सिनेमाला सुद्धा आता खूप म्हणजे असे थोडं सगळं संमिश्र वातावरण आहे की लोक सिनेमा कमी बघतायत, थिएटरला जाऊन पाठिंबा नाही आहे.
हवा तसा पाठिंबा मिळत नाही.
मग आता मराठी सिनेमाची गोष्ट अशी की लोक सिनेमा बघायला गेले तर सिनेमा येत राहणार, चालत राहणार. आणि आत्ताची अवस्था अशी आहे की थोडं मार्केट कळतच नाही आहे लोकांना की काय चाललं आहे. म्हणजे काही सिनेमे वर्क होत आहेत, काही अगदीच चालतच नाही आहेत. तर आणि खूप पद्धतीनं जे जुने प्रोजेक्ट्स आहेत ते येत आहेत, ते आता थोडं एक वेळ अशी येणार आहे की परत सुरू होईल, तर त्या क्षणाची वाट बघतोय आम्ही.
हं, हं.
थोडं आम्हीसुद्धा ब्रेक घेतला आहे, कारण जर आपण केलेल्या गोष्टी बघितलं तर पाहिजे लोकांनी, आणि आता एवढे प्लॅटफॉर्म, हां, तर तो विचार करतोय की कुठल्या प्लॅटफॉर्मवर आपण आता प्रेझेंट व्हायचं आहे, या थॉटने आम्ही चाललो आहे.
बरोबर. त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
तर आता ते मायक्रो ड्रामा वगैरे आमचा चालू आहे प्रयत्न, तसं काहीतरी ज्याच्या माध्यमातून आपण पोहोचत राहू.
करायचं. बरोबर. तुमच्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी तुम्हाला आमच्याकडून, आकाशवाणीकडून खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर तुम्ही खूप छान पद्धतीने गप्पा मारलात आणि छान पद्धतीने तुम्ही सांगितला तुमचा प्रवास कसा सुरू झाला आणि आता सध्या तुम्ही इथे आलात आणि छान पद्धतीने एक आपला आजचा या भागामध्ये तुम्ही छान पद्धतीने प्रेझेंट झालात, म्हणून याबद्दलही आभार. पुन्हा अशाच छान प्रोजेक्टसाठी तुम्हाला आकाशवाणीमध्ये बघायला खूप आवडेल.
Thank you आणि welcome. आकाशवाणीचं मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी मला आज इथं बोलवलं आणि आकांक्षाचा सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. खूप छान इंटरव्ह्यू झाला, त्यामुळे मी दोघांचेही आभार मानतो आणि नक्कीच मला भविष्यकाळातही इथे बोलवा, मी नक्की येईन.
बंध हा आज जुळला मनांचा, गोडवा आज कळला क्षणांचा.
हो बंध हा आज जुळला मनांचा, गोडवा आज कळला क्षणांचा.
भवताली भासे जग सारे आता न्यारे,
मखमाली स्वप्नांचे चेहरे आज झाले खरे. फितूर मन गुंतते, फितूर मन धावते, वेड लागे तसे फितूर मन वागते.
फितूर मन थांबते, फितूर मन वाहते, वेड लागे तसे फितूर मन वागते. रंग देतो मला तुझा प्रेम रंगात बहरू दे, धुंद श्वासात ह्या तुझ्या अंग अंग हे मोहरू दे.
हा इशारा तुझा साध घाली मला, सापडे भावनांना किनारा.
भवताली भासे जग सारे आता न्यारे.
मखमाली स्वप्नांचे चेहरे आज झाले खरे. फितूर मन गुंतते, फितूर मन धावते, वेड लागे तसे फितूर मन वागते.
फितूर मन थांबते, फितूर मन वाहते, वेड लागे तसे फितूर मन वागते. नाव दे तू तुझे मला, एकमेकात हरवूया, हात हातात घेऊनी पावले सात चालूया.
स्पर्श होता तुझा बरसती पाकळ्या, झेलतो मी सुखाचा शहारा.
भवताली भासे जग सारे आता न्यारे.
मखमाली स्वप्नांचे चेहरे आज झाले खरे. फितूर मन गुंतते, फितूर मन धावते, वेड लागे तसे फितूर मन वागते.
फितूर मन थांबते, फितूर मन वाहते, वेड लागे तसे फितूर मन वागते.
आताच आपण ऐकली अमरनाथ खराडे यांची आकांक्षा जोशी यांनी घेतलेली मुलाखत. फ्रेंड्स, युवावाणीचा आजचा कार्यक्रम इथेच संपला. पुन्हा भेटणार आहोत आपण पुढच्या भागात. तोपर्यंत मला म्हणजेच आकांक्षाला आता निरोप द्या. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते श्रीनिवास जरंडीकर आणि निर्मिती Akashvani Sangli केंद्राची.